मराठा समाजाचं आरक्षणासाठीचं आंदोलन 2016मध्ये कोपर्डी घटनेनंतर अधिक तीव्र झालं. तेव्हापासून मराठा क्रांती मोर्चाने लाखो लोकांना एकत्र आणलं आणि आरक्षणासाठी शांततापूर्ण आंदोलने केली. 2021मध्ये सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केलं, कारण ते 50% कोट्याच्या मर्यादेचं उल्लंघन करत होतं. आता 2025मध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईच्या आझाद मैदानावर एकवटला आहे आणि हा लढा अधिक तीव्र झाला आहे. 27 ऑगस्टला जालना येथील अंतरवाली सराटी या गावातून मनोज जरांगे पाटील यांनी मोर्चाला सुरुवात केली. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला 10% आरक्षण, ज्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, ज्यामुळे मराठा समाजाला ओबीसी मधून लाभ मिळेल. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे. जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की मागण्या पूर्ण होईपर्यंत मी मुंबई सोडणार नाही, मग मला गोळी लागली तरी चालेल. मुंबई पोलिसांनी सांगितलं की सुमारे 40,000 आंदोलक मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. यामुळे CSMT, Vashi आणि दक्षिण मुंबई परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई पोलिसांनी 700 कॉन्स्टेबल्स आणि 200 पोलीस अधिकाऱ्यांसह कडक सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या 5 गटही तैनात केले आहेत. आंदोलन शांततापूर्ण राहावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनीही आवाहन केलं आहे, विशेषतः गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर. मुंबई ट्रॅफिक पोलिसांनी 28 ऑगस्ट रोजी ट्रॅफिक ॲडवायझरी जारी केले आहेत. यामध्ये सायन टू पनवेल मार्ग आणि इतर रस्त्यांवर वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. यामुळे गणेश भक्तांना आणि मुंबईकरांना त्रास सहन करावा लागत असला तरी आंदोलकांचा निर्धार ठाम आहे. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक रचनेचा महत्त्वाचा भाग आहे, ज्यांची 33% लोकसंख्या आहे. शेती, शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठ्यांचं मोठं योगदान आहे. परंतु दुष्काळ, बेरोजगारी आणि आरक्षणाचा अभाव यामुळे समाजाला अडचणींचा सामना करावा लागत आहे. मराठा क्रांती मोर्चाने 2016-17मध्ये 58 शांततापूर्वक मूक मोर्चे काढले, ज्यांनी जगाचं लक्ष वेधलं. पण 2021मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने आरक्षण रद्द झाल्याने हा लढा पुन्हा तीव्र झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅजेटचा आधार घ्यावा असा आग्रह धरला आहे. सरकारने यासाठी एक समिती नेमली आहे, पण आंदोलकांना तत्काळ निकाल हवा आहे. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे या आंदोलनाला राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यावर सरकार सकारात्मक आहे, पण राजकीय आरक्षणावर मर्यादा आहेत. 29 ऑगस्टला मराठा आरक्षण समिती आणि जरांगे पाटील यांच्यात आझाद मैदानावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पण जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं आहे की आम्ही मागे हटणार नाही. यामुळे सरकारवर दबाव वाढत चालला आहे.